सर्वांना माझा जय भीम. माझे नाव सम्यक राकेश भनारे. मी इयत्ता दुसरीत शिकतो. सागराचा पाणी कधी आटणार नाही, भीमाची आठवण कधी मिटणार नाही. अरे, एकच जन्म काय, हजार जन्म घेतले तरी आपल्याकडून बाबासाहेबाचे उपकार कधी फिटणार नाही. आज 14 एप्रिल म्हणजे शिका, संघटित व्हा असा महान संदेश देणारे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करीत आहोत. त्यांचा जन्म 14 एप्रिल 1891 रोजी मध्य प्रदेश येथील महू या गावी झाला. त्यांच्या आईचे नाव भीमाबाई व वडिलांचे नाव रामजी सकपाल असे होते. त्यांना भारतीय संविधानाचे जनक असे म्हटले जाते. त्यांनी दीन दलितांना न्याय मिळवून दिले. अखेर 6 डिसेंबर 1956 रोजी त्यांचा महापरिनिर्वाण झाला. अशा महान मानवाला माझा कोटी कोटी प्रणाम. दगड झालो तर दीक्षाभूमीचा होईल, माती झालो तर चैत्यभूमीचा होईल, हवा झालो तर भीमा कोरेगावाचा होईल, पाणी झालं तर चवदार तळ्याचा होईल आणि जर पुन्हा मानव म्हणून जन्म मिळेल तर आई शपथ फक्त आणि फक्त जय भीमवालाच होईल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.